बांगलादेशातील हिंदू धर्मावरील अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात देगलूरमध्ये कडकडीत बंद आणि निषेध मोर्चा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. बांगलादेशातील हिंदू धर्मावरील अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात देगलूरमध्ये कडकडीत बंद आणि निषेध मोर्चा काढण्यात आले. दिनांक ऑगस्ट 20 रोजी देगलूरमध्ये बांगलादेशातील हिंदू धर्मावर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचारांच्या विरोधात कडकडीत बंद पाळण्यात आला. शहरातील सर्व व्यापारी प्रतिष्ठानांनी बंदमध्ये सहभाग घेतला, तर नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या बंदला पाठिंबा दिला. बाजारातील श्री हनुमान मंदिरापासून उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो लोक सहभागी झाले होते. बांगलादेश सरकारच्या अन्यायकारक धोरणांचा निषेध व्यक्त केला. मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचल्यानंतर निवेदन सादर केले. या निवेदनात बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार तात्काळ थांबविण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात असेही म्हटले आहे की हिंदू धर्मियांचे अधिकार सुरक्षित राहावेत आणि त्यांच्यावर होणारे अत्याचार त्वरित थांबविण्यात यावेत. नागरिकांनी या निषेधाद्वारे आंतरराष्ट्रीय स्तरावर आवाज उठवण्याचे आवाहन केले असून या मुद्द्यावर जागतिक स्तरावर लक्ष केंद्रित करण्याची मागणी देखील केली आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहर हा संपूर्ण पूर्ण शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे आणि बंद ठेवण्याचं कारण म्हणताना ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार आणि अन्याय होते, त्याच्याबद्दल आज पाहू शकता संपूर्ण भारतामध्ये हळहळ करत आज सर्वकडे बंद करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. आणि त्या पद्धतीने देगलूर शहरामध्ये सुद्धा 15 दिवसापासून ज्या पद्धतीने सोशल मीडियावर मेसेज फॉरवर्ड करण्यात आला होता की देगलूर शहर हा आज बंद करण्यात येईल आणि आज पाहू शकता, आज संपूर्ण देगलूर शहर पूर्ण छोटे मोठे व्यापाऱ्यांनी आपले दुकानं बंद ठेवून बंद करणाऱ्या संपूर्ण रॅलीला सहकार्य केलेला आहे. आज आमच्यासोबत जाड्याप्पा उपस्थित आहेत, ते सुद्धा या ठिकाणचे व्यापारी आहेत. त्यांना काय वाटतं, आज बंद केला त्याच्याबद्दल काय वाटतं?
नाही, देगलूर आज सकाळपासून कडकडीत बंद आहे. व्यापार बिपार समजा बंद बंद करून ठेवलेत आणि बांगलादेशामध्ये जे झालंय ते लोकाला पटलं नाही. ते लोक समजा व्यापारी लोक मुद्दाम समजा हेतू करून देगलूर कडकडीत बंद करण्यात आलेलं आहे.
नाही, ज्या पद्धतीने तिथे हिंसा झाली, ज्या मारहाण होऊ लागले, त्याच्यामुळे आपल्याला काय वाटतं, दुःख वाटतं?
आणि त्या दुःखामुळेच आम्ही कडकडीत देगलूर पूर्ण बंद केलो.
निषेधार्थ बंद केलं देगलूरमध्ये.
तर इथल्या सरकारला आपण काय मागणी करणार आहोत की त्या ठिकाणी संरक्षण करणं मागणी
त्या त्या ठिकाणी आम्ही सरकारला हे मागणी केली की तिथल्या लोकांना सरकार बंदोबस्त द्यावा आणि तिथल्या लोकांना व्यवस्था करून व्यवस्था व्यवस्थित ठेवावं त्यांना.
आज देगलूर शहर बंद असल्यामुळे आपल्याला काय वाटतं?
नाही, कडकडीत बंद आहे देगलूरात. बिलकुल एक सुद्धा दुकान काढले नाही कोणी सुद्धा, पाणी प्यायला सुद्धा देगलूरमध्ये भेटणार नाही देगलूर शहर.
आज आपले संपूर्ण व्यापारी जेवढे आहेत तेवढ्यांनी सहकार्य केलेत बंद करून, कोण्याही प्रकारच्या या ठिकाणी तक्रार झाली नाही, कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.
नाही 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 इथं समजा व्यापारी मिळून समजा बंद केलं आणि कुठे हिसवायसर वरण झालं नाही, कुठं लाठीमार झाली नाही, कुठं धिंगाणा झाली नाही, व्यवस्थित पहिले सकाळपासून व्यापारीच खूप बंद करून ठेवले.
बंद झाला.
हा
प्रत्येक समाजाच्या दुकानाने बंद करून सहकार्य केले.
हा समजा समाजाचे समजा मिळून सहकार्य करून देगलूर पूर्ण कडकडीत बंद ठेवले.
आपण आज या ठिकाणी पाहू शकता आणि मुख्य बाजारपेठ या ठिकाणी उपस्थित आहे आणि संपूर्ण बाजारपेठेला आपण पाहू शकता शटर एकदम कडकडीत बंद आहे. प्रत्येक समाजाचं दुकान असेल, कोण्याही जातीपाती न बघता संपूर्ण समाजाने आज या ठिकाणी बंद करून निषेधामध्ये आपला आक्रोश दाखवलेला आहे. पाहू शकता संपूर्ण या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्याच्यासाठी पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज झालेला आहे. प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक बाजारपेठेमध्ये पोलिसांची या ठिकाणी छावणीच्या पद्धतीने तैनात करण्यात आलेली आहे. या ठिकाणी CRP सुद्धा एखादी तुकडी आलेली आहे आणि संपूर्ण देगलूर शहर शांतमय आणि चांगल्या पद्धतीने बंद पाडून या ठिकाणी निषेधार्थ व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन नुमानसोबत विकास पटेल, NCN news.